मला काही कल्पना नव्हती. काल दुपारी मला ज्यावेळेस फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा की असं असं झालेलं आहे, त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं, मला आता तुमच्याकडनं कळालंय, काय असेल ते रीतसर कारवाई करा, ज्यांनी चूक केली असेल त्याची सजा होऊ द्या, जी काही कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल.
काय पोलीस काय म्हणाले?
पण दुसरीकडे असाही आरोप केला जातो की तुम्ही प्रेशर टाकत होता म्हणून गुन्हा दाखल झाला नव्हता, कारण गुन्हा दाखल व्हायला वेळ लागला होता.
मला माहीतच नव्हतं, मला काल दुपारी माहीत झालं. आणि जो गुन्हा फिर्यादी आहे ते जर चौकीत गेलं गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर कोण नाही म्हणू शकत नाही, किंवा कोणी सांगा बाबा आम्ही म्हणलो फोन करून आपलं गुन्हा दाखल करू नका. अजिबात नाही, आम्हालाच माहित नाही, कुणालाच माहित नाही, त्यांचं त्यांनाच माहित काय घडलं ते. ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहित झाला विषय घडलेला. नाही, आम्ही हजर झालो. कोणी सांगितलं, मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जायचं चौकीत जाऊ, जे कोण आपले अधिकारी असेल त्यांच्याकडे जाऊन हजर व्हा. एक सांगतो, मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं, मला माझे एक पत्रकार आहे काल त्यांनी फोन केला, बाबा असं असं घडलंय, तुमचं काय म्हणणं आहे? मी स्पष्ट भाषेत सांगितले, तू बिनधास्त सांग, माझं स्पष्ट सांगले, चुकीचं काम कोणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही. मग तो माझा भाऊ असू द्या, माझा मित्र असो किंवा कुणी असो, कारण की माझा इतिहास आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही, मग तो कुणी असू द्या. माझा ऐका, माझा बारका भाऊ आहे, तो ऍक्च्युली समाजकार्य करतो किंवा शेती माझी बघतो आणि वारकरी संप्रदायात फिरत असतो. तो त्याचे मित्रमंडळी आहेत, कोण कुठं गेलं हे आम्हाला सांगून नाही गेलेले. तो गेला होता त्यांच्याबरोबर, मग आता आम्हाला कळलेलं आहे. आणि ती घटना घडली, त्याच्या काही लायसन नाहीये किंवा त्या काही वस्तू नाहीये. आणि ज्यावेळेस कुठली फायर झाली असेल, त्याचे काय असेल ती पुंगळी वगैरे, ज्याची लायसन आहे वेपन तो देणार आहे ना.
नाही, तुम्ही वर्णन करताना सांगितलं की समाजकार्य करते, मालकरी आहेत म्हणून म्हटलं.
तो माझा भाऊ आहे, मान्य आहे, ऐका ना, तो माझा भाऊ आहे, त्यांनी जर चुकीचं काम केलं असेल त्याच्यावर कारवाई करा आणि कायदा करीन ना, आपण त्याच्यामध्ये नाही. मी हे बघा, माझा उदड कुणाचं मी दबाव आम्ही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही.
तुम्हाला काय सांगायचं?
आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय, मी प्रामाणिकपणे सांगतो, शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो. जे नेते सकाळी 7 वाजता उठतात आणि रात्री 11 वाजेपर्यंत काम करतात, त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणजे त्यांनी चूक नाही ना केली. शेवट आम्ही ठरवलं पाहिजे कसं वागायचं ते. आणि ऐका, माझं स्पष्ट म्हणणे, मी जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा आहे, कायद्याने शासन होईल आणि जे होईल ते मला मान्य आहे. मला ना तालुक्यात कुणालाच नाही. जे ऐकलंय ना, आम्हाला सगळ्यांना शॉक बसला. मी आत्ताही कीर्तनात होतो, मी 2.5 तास कीर्तनात बसलेलो आहे आणि मी कायमच कीर्तनात बसलो, सगळ्या जगाला माहिती आहे. मी तिथं बसलो होतो. ज्यावेळेस मला लोक सांगाय पण लोकांना वाटतंय ते कसं काय भाऊला बोलावं, कारण ते होऊच शकत नाही त्यांचं म्हणणे.
त्यांच्या झालेल्या घटनेची तुम्ही भावाला पाठीशी घातलं.
त्यांच्या मित्रांनी त्यांना तिथं नेलं, ते बळजबरीने नेलं काय न सांगता नेलं.
आता बघा, कोण बारीक नाही, हे बघा मी ह्या मताचा आहे, कोण बारीक नाही कोण उचलून न्यायला. शेवट मित्र असेल कोण पुढे जातं त्यांची चूक आहे ना, त्यांनी त्यांचं ठरवलं पाहिजे कुठं जायचं कुठं नाही.
असं काय आहे का तुमच्या भावाला फसवून नेलं तिथं काही असं काय नाही ना?
साहेब आता काय झालंय, मी जर हे बोललो तर समाज मान्य करीन का?
लहान मुलं नाही ते. हे बघा, माझं स्पष्ट म्हणणं आहे, जे आहे ते आहे. तो त्यांच्याबरोबर गेला ही त्याची चूक.
घडलेला प्रकार चुकीचा घडला असं तुम्हाला वाटतंय?
100% हा बघा, जे घडलंय ते चुकीचं आहे, ते निंदनीय आहे.
कारवाई व्हावी योग्य ती.
मी त्याचं समर्थन करणार नाही. जे काय कारवाई असेल ती पोलीस स्टेशन संबंधित यंत्रणा करतील, तो मला मान्य असेल.